अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळाच्या निवडणुकीतील मतदार यादी आणि मतमोजणी प्रक्रियेत झालेल्या कथित अनियमिततेविरोधात अमळनेर येथील निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार कल्याण पाटील व डॉक्टर अनिल शिंदे यांनी बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात रीट याचिका दाखल केली आहे. सदर याचिकेवर नऊ जानेवारी रोजी न्यायालयात सुनावणी होणार आहे. यात निवडणुकीचे रिटर्निंग ऑफिसर, मंडळाचे अध्यक्ष तसेच अठरा उमेदवारांना औपचारिक प्रतिवादी करण्यात आले असून न्यायालयाने प्राथमिक सुनावणी घेऊन नोटिसा बजावल्या आहेत. या दोन्ही उमेदवारांनी पैसे भरून फेरमोजणीची मागणी केली असता निवडणूक समितीने संपूर्ण मतपत्रिका पुन्हा न मोजल्याने सदर याचिका दाखल करण्यात आली आहे. या रीटमुळे खानदेश शिक्षण मंडळाच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पुढील सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डबल धमाका ऑफर्समुळे रवी ज्वेलर्समध्ये ग्राहकांची तुफान गर्दी. अमळनेर शहरातील नामांकित रवी ज्वेलर्समध्ये सुरू असलेल्या डबल धमाका ऑफर्सचे शेवटचे फक्त सोळा दिवस शिल्लक असल्याने सोने चांदीचे दागिने खरेदीसाठी दुकानात ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांवर मिळणाऱ्या आकर्षक सवलतींमुळे ग्राहकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. नऊशे सोळा हॉलमार्क असलेल्या दागिने खरेदीवर रवी ज्वेलर्समध्ये फक्त पाच टक्के मजुरी घेतली जाते. तसेच प्रत्येक दहा हजार रुपयांच्या दागिने खरेदीवर ग्राहकांना लकी कुपनही दिले जाते. त्यामुळे ग्राहकांचा या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. रवी ज्वेलर्समधील डिझायनर, पारंपरिक तसेच हलके फुलके दागिने मोठ्या प्रमाणात विकले जात आहेत. दुकानात आलेल्या ग्राहकांना गुणवत्तेची खात्री व्हावी यासाठी कॅरेटोमीटरची सोय असून आणि एच यू आय डी नऊशे सोळा हॉलमार्क असलेले दागिने मिळत असल्याने ग्राहकांचा विश्वास अधिक वाढला आहे. तसेच ग्राहकांच्या आवडीनुसार कस्टमाइज डिझाईनची सुविधा देखील रवी ज्वेलर्समध्ये उपलब्ध आहे. याशिवाय चांदीच्या दागिन्यांमध्ये पायल, फॅन्सी जोडवे, शुद्ध चांदीचे भांडी, भरीव देवांच्या मूर्ती, विशेष डिझाईन उपलब्ध आहे. नऊशे पंचवीस स्टर्लिंग सिल्वरमध्ये लेडीज, जेंट्स अंगठी, कडा, ब्रासलेट, कानातले, जीबी स्टोन बाळी, विविध देवांचे पेंडल सर्व काही उपलब्ध आहेत. गुंतवणुकीसाठी चोवीस कॅरेट नव्याण्णव पूर्णांक पन्नास टक्केचे सोन्याचे कॉईन, बिस्किट एक ग्रॅमपासून शंभर ग्रॅमपर्यंत आणि शुद्ध नऊशे नव्याण्णव चांदीमध्ये पाच ग्रॅमपासून एक किलोपर्यंत उपलब्ध आहेत.
याशिवाय थेंबे थेंबे तळे साचे सोन्याचे या उक्तीनुसार सुवर्ण महाबचत योजना रवी ज्वेलर्सने आणली असून यात दर महिन्याला दोन हजारपासून सुरुवात आहे. यात ग्राहकांना अकरा महिने पैसे भरायचे आहेत आणि एक महिन्याची हप्ता रक्कम बोनस म्हणून रवी ज्वेलर्स यांच्याकडून ग्राहकांना मिळणार आहे. याशिवाय किसना रिअल डायमंड ज्वेलरी सुद्धा उपलब्ध आहेत, ज्याच्यात एक्सचेंज मूल्य पंच्याण्णव टक्के, बायबॅक मूल्य नव्वद टक्केपर्यंत मिळते. या ऑफर्समुळे विक्रीत लक्षणीय वाढ झाल्याची माहिती रवी ज्वेलर्सचे संस्थापक विजय वर्मा, संचालक रवी वर्मा, निखिल वर्मा यांनी दिली. सर्व ग्राहकांनीही या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या खेळाडू सृष्टी शिंदे, भाग्यश्री पाटील, धनश्री पाटील, नंदिनी जाधव आणि प्राची शिरसाट यांची राजस्थान येथील वनस्थली विद्यापीठ निवाई येथे बारा ते एकोणीस जानेवारी दरम्यान होणाऱ्या आंतरविद्यापीठ राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आंतरमहाविद्यालय आणि विभागीय स्पर्धेत निवड झालेल्या खेळाडूंची खानदेश शिक्षण मंडळाने अभिनंदन केले आहे. अमळनेर गळवाडे रस्त्यावर होणाऱ्या अपघातांना आळा बसावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रंबेल स्ट्रीप मारण्यात आल्या. या भागाचे माजी नगरसेवक मनोज पाटील आणि दाजीबा नगर, अंबिका नगर, साई गजानन नगर, ताराचंद नगर, प्रबुद्ध कॉलनी भागातील नागरिकांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी केली होती. या प्रकरणी आमदार अनिल पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आदेश दिल्याने सदर रंबेल स्ट्रीप रस्त्यावर रंगवण्यात आले. मनोज पाटील, हंसराज संदानशिव, तुषार संदानशिव व परिसरातील काही नागरिकांनी यासाठी पाठपुरावा केला होता.